नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, krishnaacademyvarad या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. शाळेतील_जुन्या_आठवणी, विषय मराठी. आजचा लेख आहे शिवाराची_श्रीमंती. तर मित्रांनो, आपण शिवार म्हणजे शेतातलं जे आवार असते किंवा शेत असते त्याला आपण शिवार त्या ठिकाणी म्हणत असतो. तर शिवाराची_श्रीमंती आपण बघणार आहोत. आर्द्र नक्षत्रावर पेरलेली जिराईत जमिनीतील बाजरी चांगली वाढली. पोटरीतून लांब दांड्याची शेलाटी कणसे बाहेर पडली आणि लवकरच जांभळ्या फुलाऱ्याने फुलून गेली. मधमाशा कणसांभोवती फिरू लागल्या. पिवळ्या रंगाची फुलपाखरे जोडी जोडीने तरंगत येऊन कणसांवर बसू लागली. बाजरीबरोबर पेरलेले कडधान्यांचे वेल पसरू लागले. मटकीच्या शेंगांचे झुपके दिसू लागले. हुलग्याला जोम आला. तुरीच्या उभार झाडावर सावळ्या शेंगा दाण्यांनी भरून लागल्या. भुईमुगाच्या मुळ्या अंडी धरू लागल्या. लवकरच जांभळ्या फुलाऱ्याने डवरलेली कणसे बाजरीच्या चमकदार दाण्यांनी टचटचली. चिवडीचे थवे भरभरात येऊन ते दुधाने भरलेले दाणे खाऊ लागले. बाजरी चांगली तयार झाली. दसरा आला. शिलंगणाच्या सोन्याबरोबर बाजरीची नवी कणसेही लोकांनी वाटली आणि मग काढणीची गडबड सुरू झाली. 5 महिने रानात उभी असलेली बाजरीची जोमदार धाटे विड्याच्या तडाख्याने जमिनीवर झोपली. लगोलग पेंढ्या एकत्र उभ्या करून शेतकऱ्याने बुचड्या घातल्या. सकाळ संध्याकाळ होले. चिमण्या त्यांवर गर्दी करू लागल्या. ज्याला नड होती त्याने लगेच मोडणी करून कणसे बडवली. जनावरे कुरकुरीत सरमाट खाऊ लागली. घरची माणसे बाजरीच्या हिरव्यागार भाकरी खाऊ लागली. हळूहळू कडधान्यही निघाले. मोकळ्या झालेल्या रानांतून जनावरे हिंडू लागली. बाजरीची तांबडी राने उजाड दिसू लागली. कडक थंडी पडू लागली. चगडचोथा पेटवून लोक शेकोटी घेऊ लागले. गारव्याने त्यांची तोंडे तडकली, ओठ फुटले. ओढ्याच्या निवळशंख पाण्यावर सकाळच्या प्रहरी धुके तरंगताना दिसू लागले. दरम्यान श्रावणमासी पेरलेली ज्वारी बळावली. धाटे कमरेला लागू लागली. मध्ये घातलेले करड्याचे पट्टे काट्याला आले. हरभऱ्याला जांभळी फुले आली आणि बघता बघता ज्वारीचे गोंडेदार कणसे दिसू लागली. करड्याला पिवळी केशरी फुले आली. हरभऱ्याला पोचट घाटे लोंबू लागले. हिरवे बाटूक खाऊन जनावरे बैदुलासारखी गोल गरगरीत झाली. शिंगांनी माती उरकून डोरक्या मारू लागली. भल्या सकाळी रानारानांत पेटलेल्या अंगठ्याचा धूर आभाळात चढू लागला. तरण्या पोरांनी हुरड्याचा खुराक सुरू केला. म्हातारे कोतारे सुद्धा कुटून हुरड्याची चव घेऊ लागले. बायका मुली सवड काढून चार दाणे तोंडात टाकू लागल्या.
दरसाल या दिवसात येणारी परदेशी पाखरे बोलावणे धाडल्यासारखी आली. क्राव क्राव आवाज करीत त्यांचे थवे निळ्या स्वच्छ आभाळातून उडू लागले. उंच उंच पायाची ही पाखरे पिकावर पडू लागली. गोफणीने धोंडे फेकून व डब्याचा आसुडाचा आवाज करून शेतकरी त्यांना उठवू लागले. फुलांवरील मध गोळा करून मधमाशांनी अडचणीच्या जागी पोळी केली. डहाळ्या पाडण्याच्या कुऱ्हाडी घेऊन पोरे राने वेधू लागली. पोळी शोधून त्यांतील गोड मध खाऊ लागली. मग ज्वारीची पिके निघाली. करडा निघाला, हरभरा निघाला. खळ्याची धमाल सुरू झाली. लोकांनी खळी शिंपली. तिवडा रोवला. बायकांनी कणसे मोडली. शेतकऱ्यांनी बैल जोडून पात घातली. उफणणी झाली. वाऱ्याबरोबर भुसा उडून गेला आणि मोत्यासारख्या शुभ्र ज्वारीची राशी खळ्यांत पडल्या. शेतकऱ्यांनी राशी मोजल्या, पोती भरली. पाखरांनी व गुरांनी खाऊन उरले ते धान्य शेतकऱ्यांच्या घरी आले. सुगी संपली. पाखरे पांगली. रानांतील कामे कमी झाली. लोक घटका घटका निवांत बसू लागले. कोल्हाटी, दरवेशी, गारुडी लोक गावात येऊन चावडी देवळापुढे खेळ करू लागले. लोक गर्दी करून बघू लागले. गावातील धनगरांची तरुण मुले गोळा होऊन गची नाचू लागली. त्यांनी रंगीबेरंगी रुमाल दोन्ही हातात घेतले आणि मोठा फेर धरला. पिपाणी वाजू लागली. झांज वाजू लागली. हातातले हिरवे तांबडे रुमाल हवेत उडवीत धनगर धुंद होऊन नाचू लागले. फेऱ्याच्या मध्यभागी भला मोठा ढोल गळ्यात घेऊन उभा राहिलेला ढोल्या ढोल घुमवू लागला. इडिबांग डिपांग डिबिवाडी डिपांग डिपांग डिपांग. तर अशा पद्धतीचा हा लेख होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या krishnaacademyvarad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.